पंढरपूरचं देवस्थान असेल, शेगावचं असेल, शिर्डीचं असेल, आताच आमचं पोहरागडचं सुद्धा विकास आराखडा जवळपास दीड हजार कोटीचा मंजूर झालेला आहे, काम पण सुरू झालेलं आहे. पण त्या तिकडच्या नेत्यांची इच्छाशक्ती आहे म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. मी कोणावरही टीका करत नाही, मी तर त्यांनाही सुद्धा आमंत्रित केलेलं, जे होऊन गेलेलं आहे, जे होणार आहे, सगळ्यांना मी सांगितलं, माझ्या मित्रमंडळाच्या सदस्यांना सगळ्यांना बोलवा म्हटलं, एकदा होऊ द्या चर्चा, कोण काय करणार आहे भविष्यात तो भाग वेगळा आहे. पण आज आपल्या प्रत्येकाने इथं विचार जर व्यक्त केलं, प्रत्येकाने विचार जर इथून घरी घेऊन गेलं आणि येणाऱ्या भविष्याच्या पिढीला जर आपण हे विचार दिला बापू, तर आपला माहूरगड विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण बघितलं, माझा मुद्दा तोच आहे, विकास आराखडा कोणताही असो कसंही असो, पण विकास आराखडा झाला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या बाहेरगावच्या भाविक जे भक्त असतात, आज आपण बघतो शिर्डीला जातो, पंढरपूरला जातो, शेगावला जातो, तिथं आपल्या थांबण्याची व्यवस्था राहते, जेवणाची व्यवस्था राहते, सगळ्या गोष्टीची व्यवस्था झाल्या राहिल्यामुळे आपण सहज तिथं जाण्याचा विचार करतो आपल्या मनात. पण माहूरगडचा विकास हा अतिशय मागं राहिलेला आहे, त्यामुळे इथं विकास होणं गरजेचं आहे. नंदुभाऊ, तुम्ही अनेक प्रश्न मांडले या ठिकाणी, मी तुमच्या प्रश्नाशी सहमती आहे. त्यानंतर उपाध्यक्ष साहेबांनी तर फार सुंदर त्यांनी या ठिकाणी त्यांचे विचार व्यक्त केलेले आहेत. खास करून मला एवढं सांगायचं आहे की माहूरगड माहूरगडाचा विकास हा काळाची गरज आहे. हे केवळ विकासच नाही, तुम्ही एक भक्त निवास पाहिला भाऊ, शंभर रूम जर असेल तर त्या ठिकाणी आपले पन्नास मुलं कामाला लागतील या तालुक्याचे. हा मी बघितलं त्या दिवशी येताना की या हा जो नागपूरची संस्था आहे, तर मी त्या ठिकाणी विचारलं की इथं किती मुलं काम करतात, किती मजूरदार आहे, तर बापू पंधरा ते वीस मजूरदार इथं काम करतात आपल्या तालुक्याचे. संस्था नागपूरची असेल पण रोजगार तर उपलब्ध झालेला आहे. असे अनेक भक्त निवास जर झाले या ठिकाणी, जेवणाची व्यवस्थासाठी आज शिर्डीला तुम्ही जा, शेगावला जा, तुम्हाला जेवणासाठी तिथं दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये आतमध्ये तुम्हाला जेवण मिळतो. जेवण केवळ जेवण नाही, पण आपल्या तालुक्याचे मुलं, काही बेरोजगार मुलं त्या ठिकाणी कामाला लागू शकतात. हा मोठा विषय आहे माझा. हा रोजगार मिळतो. तुम्ही जेवणाची व्यवस्था झाली तर त्या, त्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा मिळतो. तुमचा भाजीपाला असेल, सगळं असेल, या सगळ्या सुविधा त्या याला पूर्ण तुम्हाला तुमच्याकडून ते घेतील आणि पूर्णपणे आपण रोजगार ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत आपण सहज उपलब्ध करून देऊ शकतो. तुम्ही शेगावचा विचार जर केला तर शेगावला माझ्या माहितीनुसार दोन हजार नऊ दहा मध्ये काहीतरी त्यावेळेस मनोहर नाईक पालकमंत्री होते त्या ठिकाणी, तर त्यांच्या काळात साडेतीनशे कोटीचा त्या ठिकाणी आराखडा मंजूर झाला भाऊ.
आराखडा आज आनंद सागर जर तुम्ही बघितलं, फार सुंदर आपला पूर्ण दिवस आपण तिथं आपला वेळ देऊ शकतो, एवढं सुंदर तिथं तो प्रोजेक्ट झालेला आहे. तसंच आपल्या इथे होऊ शकतो पर्यटन. पुरातन एवढं मोठे किल्ले आहे आपल्याकडं, पुरातन विभागाकडूनही आपण अनेक त्या ठिकाणी जे लोक जुन्या वस्तू काही असेल राजा महाराजाची ते पाहण्यासाठी सगळ्यांची आवड असते, सगळ्यांची आवड असते. तिथं जाण्याची व्यवस्था जर व्यवस्थित राहिली तर कोणी सहज कशा पद्धतीने पाहता येईल हे सुद्धा आपण त्या ठिकाणी आपण या गोष्टीला सुद्धा महत्व दिलं पाहिजे. असे अनेक विषय आहेत जे माहूरगडासाठी होणाऱ्या या मागच्या काळात झाले नसेल तो सोडा भाग, पण येणाऱ्या काळात ह्या सगळ्यांनी आपण जर या माहूर तालुक्याच्या नागरिकांनी प्रत्येक ग्रामीण भागातला असेल, शहरी भागातला असेल, यांनी जर लावून धरला, तुम्ही नेता कोणालाही निवडा, कोणालाही आमदार करा, कोणालाही खासदार करा, पण हे मुद्दे आमचे करून देणार का? जर तुम्ही एवढं ठामपणे जर त्यांना सांगितलं तर हे आराखडा मंजूर होण्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत माझ्या माहितीनुसार कोणत्याही आमदार किंवा खासदारांनी माहूरगडाचा विकास किंवा आराखडा मंजूर झाला पाहिजे नंदुभाऊ असं कोणी प्रयत्न केला आहे का? तुमच्या भाषणातून मी ऐकलेलं आहे की कोणीही प्रयत्न केला नाही, पण तुम्ही सगळ्या मिळून जर ही आड टाकली तर तुम्ही पहिल्या अधिवेशन, आता शामभाऊ महाराज पण भावी खासदार म्हणून आहे पुढं भविष्यात, त्यांना जर तिकीट मिळाली तर माझं नमन करून मी बापूंना मी विनंती करतो की पहिला मुद्दा तुम्ही संसद भवनामध्ये माहूर विकासगडाचा तुम्ही तिथं दिल्लीला होऊन आवाज उठवला पाहिजे, अशी माझी एक युवक म्हणून.